र.भा. माडखोलकर महाविद्यालयात जागतिक एड्स दिन सप्ताह साजरा. अडतीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. राष्ट्रहित आणि जनसेवेला प्रोत्साहन. शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर नंदकुमार मोरे यांच्या हस्ते उद्घाटन. चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं जागतिक एड्स दिन सप्ताह साजरा करण्यात आला. या निमित्तानं रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. र.भा. माडखोलकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून आयोजित या शिबिरात अडतीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं, तसंच राष्ट्रहित आणि जनसेवेसाठी योगदान दिलं. शिबिराचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे यांच्या हस्ते झालं. त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या उपक्रमांचं कौतुक करत विद्यार्थ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. बेळगाव ब्लड बँकेचे समन्वयक डॉक्टर विनायक मेणसे आणि त्यांच्या टीमनं शिबिराला सहकार्य केलं. यावेळी सौ प्रमिला पाटील आणि सौ अलका निकम या रक्तदात्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि नियोजन प्रकल्प अधिकारी आणि जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय एन पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर एन के पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर शाहू गावडे यांनी मानले. कार्यक्रमाला प्राध्यापक R P Patil, N D Devale, doctor S S Sawant, doctor P R Patil, L D Kamble, Nitin Patil, advocate Santosh Malvikar, प्राध्यापक आर एस पाटील, प्राध्यापक एस बी गुर्बे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरानं रक्तदान आणि जनजागृतीच्या माध्यमातून समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा दिली. राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि रेड रिबन क्लबच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वी झाला.